संटोआई जगदंबा माता मंदिर ट्रस्ट, पिंपळगाव निपाणी, तालुका अकोलेतर्फे संटुआई मूर्तीचा 1800 ते 2000 वर्षांपूर्वी लावण्यात आलेल्या शेंदुराचा लेप काढण्याची प्रक्रिया यशस्वी पूर्ण करण्यात आली. बुधवार दिनांक 1 मे रोजी होणार प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम. संटुआई जगदंबा माता मंदिर ट्रस्ट, पिंपळगाव निपाणी, तालुका अकोलेतर्फे संटुआईच्या मूर्तीचा 1800 ते 2000 वर्षांपूर्वी लावण्यात आलेल्या शेंदुराचा लेप काढण्याची प्रक्रिया दिनांक 26 एप्रिलपासून सुरू करण्यात आली होती. देवीच्या मूर्तीचा शेंदुराचा लेप अतिशय जीर्ण झाल्यामुळे तो सातत्याने पडत होता, अशी तक्रार देवीच्या परंपरागत भक्तांकडून ट्रस्टकडे करण्यात येत होती. ट्रस्टचे अध्यक्ष श्री डी. के. गोरडे व गावचे सरपंच श्री दत्तात्रय डगळे यांनी ग्रामस्थांची सभा बोलावून विषय त्यांच्यापुढे मांडला असता बहुमताने शेंदुराचा लेप काढण्यासाठी मान्यता देण्यात आली. सप्तशृंगी गड वणी येथील मूर्तीवर शेंदूर काढण्याची प्रक्रिया करण्यात आलेल्या तज्ज्ञांकडून मूर्तीची पूर्ण पाहणी करण्यात आली. दिनांक 26 एप्रिल रोजी सर्व पूजाविधी, चलानविधी, तत्व काढणे इत्यादी पूर्ण करून देवीच्या मूर्तीचा शेंदूर काढण्याचे काम सुरू करण्यात आले. शेंदूर काढताना शेंदुराचे 10,000 पेक्षा जास्त थर आढळून आले. निघालेल्या शेंदुराचे एकूण वजन 850 किलो भरले. शेंदूर काढताना मूर्तीला एकाखाली एक असे 32 डोळ्यांचे सेट आढळून आले. पुरातन काळातील निघालेले डोळ्यांचे सेट मूर्तीच्या खाली विधिवत ठेवण्यात आले. पुरातन डोळ्यांच्या सेटपैकी एक सेट परत देवीला लावण्यात आला. तसेच कुंकूही पुरातन काळातील असून फक्त उजाळून ते लावण्यात आले. मूर्तीच्या निघालेल्या शेंदुरांच्या थरावरून मूर्तीचा कालावधी हा 1800 ते 2000 वर्षांपूर्वीचा असू शकतो, असे अनुमान काढण्यात आले. संपूर्ण शेंदूर काढून झाल्यानंतर मूर्तीचा आकार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनात व उपस्थितीत पूर्ववत करण्यात आला. शेंदूर काढण्याची प्रक्रिया मूर्ती संवर्धन तज्ज्ञ श्री योगेश कासार पाटील व त्यांचे सहकारी यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनात पार पडले. शेंदूर काढण्याचे चालनविधी श्री सुनील लांडगे व त्यांचे सहकारी ब्रह्मावृंद पुणे यांच्या उपस्थितीत पार पडले. पत्रकार निरंजन देशमुख, लोकमान्य वार्ता, अकोले.